आकाशात उडण्याचे स्वप्न बघणाऱ्या, मातृभूमीच्या रक्षणासाठी आपले सर्वस्व अर्पण करणाऱ्या siddharth yadav यांची कहाणी ही केवळ त्यागाची नाही, तर अमर प्रेमाची, निष्ठेची आणि धैर्याची साक्ष आहे. वयाच्या अवघ्या 28व्या वर्षी जेव्हा आयुष्य फुलायला सुरुवात होते, तेव्हा त्यांनी देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. आजही त्यांच्या अखेरच्या उडणाऱ्या क्षणांमध्ये त्यांच्या हृदयात केवळ एकच ध्यास होता, माझा देश सुरक्षित असावा. आज आपण siddharth yadav यांची कहाणी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Siddharth Yadav हे भारतीय हवाई दलाचे एक निष्ठावान आणि शूर फायटर पायलट होते, ज्यांचा जन्म हरियाणा राज्यातील rewari जिल्ह्यात माजरा भालकी या गावात झाला. त्यांचे वय अवघे 28 वर्ष होते. सिद्धार्थ यांच्या कुटुंबाची लष्करी परंपरा खूप जुनी होती. त्यांचे वडील सुशील यादव हे भारतीय हवाई दलातून निवृत्त झालेले आहेत, तर त्यांचे आजोबा रघुवीर सिंग आणि पणजोबा हे भारतीय सैन्यात होते. सिद्धार्थ हे त्यांच्या कुटुंबातील चौथ्या पिढीचे सैनिक होते, ज्यांनी देशसेवेसाठी आपले जीवन समर्पित केले. siddharth yadav यांनी आपले शिक्षण पूर्ण केल्यानंतर जानेवारी 2016मध्ये पुण्यातील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये 135व्या कोर्ससाठी प्रवेश घेतला. त्यांनी 3 वर्षाचे कठोर प्रशिक्षण पूर्ण केले. डिसेंबर 2019मध्ये भारतीय हवाई दलात फायटर पायलट म्हणून नियुक्ती मिळवली. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे त्यांना फ्लाईट लेफ्टनंट ही पदवी मिळवली होती. त्यांना जॅग्वार फायटर जेट उडवण्याचे प्रशिक्षण देण्यात आले होते. सिद्धार्थ यांचा साखरपुडा 23 मार्च 2025 रोजी दिल्लीतील सानिया नावाच्या मुलीशी झाला होता. त्यांचे लग्न 2 नोव्हेंबर 2025 रोजी होणार होते. साखरपुड्यासाठी ते सुट्टी घेऊन घरी आले होते आणि 31 मार्च 2025 रोजी पुन्हा कर्तव्यावर रुजू झाले. त्यांच्या कुटुंबात त्यांचे आई, वडील आणि एक धाकटी बहीण आहे, जी सध्या बीटेकचे शिक्षण घेत आहे. 2 एप्रिल 2025 रोजी रात्री siddharth yadav गुजरातमधील जामनगर हवाई तळावरून जॅग्वार फायटर जेट घेऊन नियमित प्रशिक्षण मोहिमेवर निघाले होते. या मोहिमेदरम्यान विमानात तांत्रिक बिघाड झाला आणि ते कोसळले. हा अपघात जामनगर शहरापासून 12 किलोमीटर अंतरावर सुवर्दा गावाजवळील एका मोकळ्या शेतात घडला. या घटनेत सिद्धार्थ यांनी आपल्या सहपायलटला सुरक्षितपणे बाहेर काढले.
आणि विमानाला लोकवस्तीपासून दूर नेण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे नागरिक हानी टळली. मात्र या प्रयत्नात त्यांना आपला जीव गमवावा लागला. त्यांचा सह पायलट जखमी झाला असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Siddharth Yadav यांचे पार्थिव 4 एप्रिल 2025 रोजी त्यांच्या मूळ गावी माजरा भालकी येथे आणण्यात आले. त्यांचा अंत्यसंस्कार पूर्ण लष्करी सन्मानाने करण्यात आला. या प्रसंगी हजारो ग्रामस्थ, माजी सैनिक, हवाई दलाचे अधिकारी, पोलीस आणि राजकीय नेते उपस्थित होते. सानिया यांनी त्यांना अश्रूंनी निरोप दिला. "मला त्याचा चेहरा एकदा पाहू दे," असं त्या म्हणाल्या, ज्याने उपस्थित सर्वांचे मन हेलावून टाकले. देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या शूरवीर Siddharth Yadav यांना मुंबई आउटलुक परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तुमचा त्याग आणि धैर्य सदैव प्रेरणादायी असेल.